तुमच्यासोबत काय घडलं होतं?
मी सन्नी राजू चिलका, माझा मुलगा साई अकॅडमीमध्ये शिकत होता ट्रेनिंग आर्मी पोलीससाठी. ते ल- पाच हजार देणं होता मला तर अकॅडमीवाल्याला. तर माझ्या मुलं म्हणलं, मला लई टॉर्चर करायला लागले पप्पा, अं, तुम्ही पाच हजार देऊन टाका म्हणे. तर माझ्या मी म्हणलं, मी लग्नाला आहे निजामाबादला, मी येऊन देऊन टाकतो बाबा, तू कोणापासून मागून देऊन टाकतो म्हणे. हां, मग मी वापस फोन लावला होता तर सुरेश नानगुडे ते फोन उचललं शां संचालकनं. त्यांनी म्हणले अं, मुलाला अं, मी म्हणलं आमच्या मुलाला फोन द्या म्हणलं, तर ते म्हणले त्याला मार लागला, त्या बोलू नाही शकत, तुम्ही कुठे येऊन भेटून जा म्हणे. मी म्हणलं लग्नाला आहे मी निजामाबादला, आता मला टाईम लागन. नाही त्याला मार लागलं, ते बोलू नाही शकत असं म्हणलं.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी हे क- त्यांना गुन्हा दाखल करा मुलावर, अकॅडमी संचालकवर, आणि नाही तर मग तुम्ही काय केले नाही तर मग आम्ही उपोषणावर बसतो आम्ही.
तुमचं नाव काय?
राजू देवीदास चिलका.
हा, नमस्कार, मी सुभाष बर्डे, आम आदमी पार्टी युवा जिल्हाध्यक्ष जालना. तर आमच्या स- म्हणजे आमची अशी मु- आमच्या पक्षाच्या वतीनं व आमचे जे जालन्याचे आमचे अ, गृहस्थ आहेत राजू राजू चिलकाजी यांचा मुलगा यांचा मुलगा सनी राजू चिलका हा म्हणजे स- छत्रपती संभाजीनगर येथे साई करिअर अ, अकॅडमी म्हणून येथे पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण घेत होता, शिक्षण घेत होता. तर त्यांना म्हणजे मागच्या काही दिवसापासून म्हणजे अठरा अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी त्यांच्या वडिलाला त्याचा फोन आला की बाबा मला पैसे पाठवा, माझी उरलेली फी पाठवा, मला हे अकॅडमीवाले पैशासाठी खूप टॉर्चर करायला लागलेत, खूप मला मानसिक त्रास द्यायला लागलेत. आणि असं होत नाही. त्यांच्या सकाळी फोन केला यांच्या वडिलाला, परत यांच्या वडिलांनी दुपारी फोन केला की बाबा काय म्हणून पैसे किती लागते म्हणून. तर त्याच्या नंतर काही बोलणं झालं नाही. त्याचा फोन त्याच्या अं, साई करिअर अकॅडमीचे संचालक अं, साई करिअर अकॅडमीचे संचालक यांचं नाव आहे अं, सुरेश विठोबा नानगुडे यांनी फोन उचलला आणि यांना सांगितलं की बाबा तुमच्या मुलाला बोलतात नाही, मार लागला, तुम्ही लवकर या. तर हे तिथे गेले असता की यांना असा संशय यांना संशय आहे की बाबा त्यांचा जे यांनी अर्ज केला आहे, जे त्यांचा जबाब आहे, जे त्यांच्या पोलीस स्टेशनला त्या संचालकांनी व त्यांच्या अ, सनीच्या सोबत जे मित्र होते त्या ज्या बाकीचे विद्यार्थी त्यांनी जे जबाब दिला पोलीस स्टेशनमध्ये तो जबाब संशयास्पदरित्या आहे. त्याच्यामध्ये त्यांचं तारीख चुकलेली आहे. त्यांनी बरोबर काही म्हणजे त्यांच्या मनात जोगतं त्यांनी सरळ सरळ स्वतःवरलं अंगावरलं काढून द्यासाठी त्यांनी असा जबाब दिलेला आहे आणि त्यांची म्हणजे खोटा जबाब दिलेला आहे. तर आमची मुख्य मागणी एकच आहे की मयत सनी राजू चिलका याच्या घातपात जाऊन जो मृत्यू झाला आहे त्याबद्दल अ, Sai career academy T V centre Chhatrapati Sambhajinagar ही तात्काळ बंद करण्यात यावी व यांच्या अ, त्यांच्या संचालकावर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांची नार्कोटेस्ट करावी. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या जबाब द्यायला व संचालक यांची नार्कोटेस्ट करावी, यासाठी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिले. आणि म्हणजे हे जे सनी चिलका आहेत यांच्या नातेवाईकाला साई करिअर अकॅडमीतर्फे वीस लाखाची मदत म्हणावी, मदत करून द्यावी, अन्यथा आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने अ, सदर कुटुंबियांना सोबत घेऊन साई करिअर अकॅडमी येथे आमरण उपोषण करणार आहोत.